असेल तर आता भाजपमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही आणि आता काय राष्ट्रवादीचं काँग्रेसचं सरकार येत नाही आपल्याला जर मंत्री व्हायचं असेल तर कुठं जावं लागते म्हणून भाजपमध्ये गेलं हे खरं कारण पण लोकांना सांगितलं काय विकास खोट कारण आता गमत बघा पाच वर्ष त्या भारतीय जनता पार्टीकडे गेल्याच्या नंतर आता नुकतंच निवडणुकीच्या तोंडावर राणा पाटलांच्या मंडळी आदरणीय अर्चनाताई पाटील परत कमळाबाई कडून कुठं आल्या हाणलेल्या घड्याळ्याकडं आता कमळाबाई कडून हाणलेल्या घडाळाकडं यायचं कारण काय परत विकास आहार विकास कसला विकास आता डॉक्टर पाटलाचा विकास म्हणजे मकरंदानासपुरेचा सिनेमा बघितला का तुम्ही गल्लीत गोंधळ दिल्लीत गुजरा बघितला का नाही ती अशीच निवडणूक लागलेली असते आमदारकीची ती देवाच्या पाया पडते देवा देवा मला आमदार कर तुला सोन्याची टोपी घालतो देव प्रसन्न होत याला आमदार करते देव वाट बघतोय आता नेमकी कोणच्या सोनालाकडून सोन्याची टोपी येणार आहे ही मकरंदानासपुरी राणा पाटला सारखंच हुशार असतंय काय करते गावातलं सोन्या नावाचं पोरग त्याला टोपी घालते आणि त्याची टोपी काढते घालतय सोन्याची टोपी मकरंदी सोन्याची टोपी आणि पद्मसिंह पाटील कुटुंबाचा धाराशिव जिल्ह्याचा विकास ह्याच्यात तीन मात्र ठरत नाही बंधू नो आणि आता एक फरक मला आहे ज्या पवार साहेबांनी पंचेचाळीस वर्ष मंत्री केला त्यांच्या बरोबर गद्दारी करून एका रात्री भारतीय जनता पार्टीत स्वतःच्या स्वार्थासाठी आलेले राणा पाटील डॉक्टर पाटील आणि दुसऱ्या बाजूला ज्या ओम राजेला एकदा आमदार एकदा खासदार उद्धवजी ठाकरे साहेबांनी बाळासाहेबांनी केलं त्या उद्धव साहेबाचा पक्ष फुटत होता चिन्ह जात होत नाव जात होत सत्ता जात होती आणि पलीकडे गेलो तर पन्नास खोके भेटत होती त्याच्यावर लात मारून इमानदारी उभा असलेला ओम राजे दुसरीकडे निर्णय तुमचा आहे तुम्ही ठरवायचंय कि कोण माणूस इमानदार आणि कोण माणूस संधी साधू आहे बांधवाण पहिला विषय हा दुसरा विषय कमळाबाई घराण्याशाही घराण्याशाही घराणेशाही म्हणते बरं झालं राणा पाटील तुमचे रहिवाशी नाहीत जाऊचे नाहीतर सरपंच कोण राहिला असत राधा पाटील उपसरपंच अर्चना काही म्हणते तिकडं आणि सदस्य हा चलो